मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्याचे मित्र त्याला म्हणतात की तुझ्यासारखा सांगलीचा वाघ अगदी चुटकीसरशी हे काम करू शकतो बघ. त्यावरती सत्या विचारतो, काय काम आहे पण? त्याचे मित्र म्हणतात, काळजी करू नको, काम फक्त ना 10 ते 15च दिवसांचं आहे, कारण तू हुशार आहे आणि डेअरिंगबाजसुद्धा आहे, त्यामुळे तू काहीसुद्धा करू शकतोस बघ. कारण तू जिथे लात घालशील ना तिथे पाणी काढायची धमक तुझ्यामध्ये आहेच. तेव्हा सत्या म्हणतो, हो ते आहेच, परंतु काहीसुद्धा करून असे पैसे नाही कमवता येत ना. तेव्हा आता लगेचच त्याचे मित्र म्हणतात, अरे दादा येतो ना, पैसे कमवता बरोबरच येतात, म्हणजे ना आमच्याकडे एकदम असा सॉलिड असा प्लॅन आहे आणि अरे जर तू हे काम केलं ना तर अगदी सॉलिड असा पैसा मिळेल तुला. अरे अशी 4-5 घरंसुद्धा घेशील तू. अरे जास्त काही काम करायचं नाही, एकीकडून माल उचलायचा आणि दुसरीकडे जाऊन द्यायचा, कारण तुझा ड्रायव्हिंगमध्ये कुणीही असा हात धरू शकत नाही ना म्हणून. तेव्हा सत्य आता विचारतो, बरं माल काय आहे नक्की? तेव्हा लगेचच आता त्याचा मित्र म्हणतो की माल अगदी पॅकिंग केलेला असेल आणि त्याच्यावर काहीतरी लेबलसुद्धा वेगळं लावलेलं असेल आणि मग आतमध्ये काय आहे काय नाही यावर कुणी डाऊटसुद्धा खाणार नाही. फक्त एकच काम करायचं, पोलिसांना चकवा देऊन हे काम तुला करावं लागेल आणि असं कोणाचंही लक्ष जाऊ न देता सुद्धा काम करायचं. जास्त नाही, एकच महिना आणि त्यातले 10-12 दिवसच आम्हाला तुझी मदत हवी आहे. म्हणजे जर का तू आम्हाला एकदा बिझनेस सेट करून दिला ना की तुझ्या हातात नुसता पैसाच पैसा बघ. त्यावेळी सत्याच्या आता सगळा यांचा प्लॅन लक्षात येतो. तो विचारतो, म्हणजे हे काम 2 नंबरचं आहे तर? तेव्हा लगेचच त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे भावा नंबर महत्त्वाचा नसतो आणि महत्त्वाचा असतो तो म्हणजे पैसा, आणि एकदा का तू हे 2 नंबरचं काम केलं ना मग तुला पैसाच पैसा मिळेल. त्यावेळी सत्या म्हणतो, हे असं चुकीचं काम करणं काही बरोबर नाही बघ. त्यावेळी त्याचे मित्र त्याच्यावर हसतात आणि म्हणतात की अरे हे तू बोलतोस, अरे तुझं अख्खं आयुष्य ना इकडचं तिकडे करण्यामध्ये गेलंय. अरे भावा फक्त 10 ते 15 दिवसांचंच काम आहे, अरे एवढं काम कर तू, तुला माप पैसा मिळेल, मग आमचा आम्ही आणि तुझं तू कर. असं म्हणून आता त्याचे मित्र लगेचच पैशाचा भला मोठा बंडल सत्याला दाखवतात आणि तुझा ॲडव्हान्स असल्याचं म्हणतात. तेव्हा सत्या आता त्या पैशांकडे पाहतच राहतो. इकडे मीरा ही आता देविकाच्या रूममध्ये येते तर देविका रडत असते. तेव्हा देविकाला असं पाहून लगेचच मीरा विचारते, काय गं झालं देविका तुला रडायला, तू रडू नकोस अशी. मग आता दादा झालं काय असं मीरा विचारते. तेव्हा लगेचच आता तो माणूस हा देविकाच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो की अगं तू अशी रडू नकोस, आणि कसं आहे ना इतक्या दिवसांनी भाऊ भेटला म्हटल्यानंतर सगळ्या त्या आठवणी ताज्या झाल्या, बाकी काही नाही. आणि आमच्या बाबांनी अजूनही हिचं हे लग्न ॲक्सेप्ट केलेलं नाही आहे ना, म्हणून हिला जरा त्रास होतोय.
तेव्हा मीरा म्हणते, मी समजू शकते, कारण बापलेकीचं नातं काय असतं ना ते मला माहीत आहे. तेव्हा लगेचच तो माणूस म्हणतो, देविका हे बघ, तू वाईट वाटून घेऊ नकोस, मी बाबांना समजावतो, फक्त तू त्यांच्याशी नीट वाग आणि नीट बोल. तेव्हा देविका आता रडकुंडीला चाललेली असते आणि म्हणते, हो दादा, मी ना नीट वागेन अगदी त्यांच्याशी, फक्त त्यांना ना माझ्याशी जरा नीट बोलायला सांग आणि तू नको माझी काळजी करू, कारण मी ठीक आहे इथे. मग आता लगेचच तो माणूस म्हणतो, नाही ग देविका, मला तुझ्या डोळ्यातनं असं पाणी बघवतच नाही आहे, मी आता ना नेहमी तुझ्याकडे येईल, चालेल ना? मग त्यावेळी देविका हसत म्हणते की नको, तू तुझ्या कामाकडे लक्ष दे अगोदर दादा, कारण मी इथे खूप हॅप्पी आहे आणि माझं इथे खूप चांगलं चाललंय. माझ्या सासूया खूप चांगल्या आहेत आणि माझा नवरा तर माझी खूपच काळजी घेतो आणि खूप प्रेमसुद्धा करतो माझ्यावर. मी आता पुढे जाण्याचा प्रयत्न करतेय दादा. त्यानंतर आता तो माणूस म्हणतो, नाही देविका, मी ना आता तुला कधी म्हणजे कधीच सोडणार नाही, कारण माझी बहीण मनामध्ये अशी जखम ठेवून जगते हे मला नाही सहन होत. कारण काम काय होत राहील, परंतु तू ना खूप महत्त्वाची आहे माझ्यासाठी. आता आपल्यामध्ये इतके दिवस फूट तर पडली होती ना, पण आता माझं वचन आहे तुला, असं म्हणून तो देविकाला पुन्हा एकदा जरा जवळ घेतो. तर देविकाला आता त्याचा स्पर्शसुद्धा नकोसा असतो. त्यावेळी तो म्हणतो की आता ना आपण एक होऊयात, चालेल ना? मग आता देविका अजूनच घाबरते, काय करावं तिला सुचत नसतं. मीरासमोर आल्यामुळे त्याच्यापासून दूर जाणंसुद्धा शक्य नसतं. त्यानंतर मीरा हसते आणि म्हणते, बघ बरं, अगं तुझे दादा आहेत तुझ्याबरोबर. आणि आता देविका नको रडूस असं म्हणून मीरा आता स्वतः देविकाचे डोळे पुसते आणि म्हणते, बघ तुझ्यासाठी मी नाश्ता आणून ठेवलाय, आता तुम्ही नाश्ता करा हा. तेव्हा देविका आता हो असं म्हणते. त्यानंतर आता मीरा ही दरवाजा आता तिथे लोटते आणि लगेचच तेथून जाते. मग त्यावेळी आता लगेचच तो माणूस हा रागातच म्हणतो, अगं अजून किती नाटकं करशील तू आणि मला किती विचार करायला लावशील? अगं आता या नाटकाचे ना तुला मला वेगळे पैसे द्यावेच लागतील, नाहीतर मग या नाटकावर पडदा पाडायला मी अगदी समर्थ आहे. तेव्हा देविका आता खूपच घाबरते, रडकुंडीला येते आणि म्हणते, हे बघ तू ना. मग आता तो म्हणतो, काहीच बोलू नकोस, कारण आता हे बघ तुला तर माझ्याकडे यायचं नाही आहे आणि मला थांबवणं तर तुला शक्यच नाही आहे. आता महत्त्वाचा आहे तो पैसा आणि मला आत्ताच्या आत्ता 20,000 रुपये हवेत अशी तो आता मागणी करतो. आता देविकाला काय करावं हे सुचत नाही. मग आता ती रडकुंडीला येते. तेव्हा तो म्हणतो, जर पैसे दिले नाही ना आता तर मी वाट लावेन. त्यानंतर आता देविका लगेचच म्हणते, हे जे बाहेर बसले आहेत ना ते तुझी वाट लावतील आणि तुला बाहेर हाकलतील, समजलं? तेव्हा तो आता म्हणतो, मला जर हाकलून लावलं ना तर तुलासुद्धा लगेचच हाकलून लावतील, मग नंतर आपण दोघेही कसं एकत्र येऊयात. त्यानंतर आता लगेचच ती पर्स घेते आणि त्यातून काही पैसे काढत त्याच्या हातावर टेकवते.
तेव्हा आता लगेचच तो म्हणतो की हे काय, हे तर 4000सुद्धा नाही आहे. मग रागातच ती म्हणते माझ्याकडे एवढेच होते, मी आता ॲडजस्ट करतो, परंतु तुला एक गोष्ट ना कबूल करावीच लागेल. आता तुला पार्लरमधून जेवढे पैसे मिळतील ना त्यातले अर्धे पैसे माझे. तेव्हा देविका आता खूपच घाबरते, काय करावं तिला सुचत नाही. इकडे सत्या हा अजूनही त्याच मित्रांजवळ बसलेला असतो आणि विचार करतो. तेव्हा त्याचे मित्र म्हणतात की हे बघ सत्या दादा, तुला पैशांची गरज आहे आणि आम्हाला तुझ्यासारख्या माणसाची. अरे फक्त एक महिना आणि त्यातले फक्त 10-12 दिवसच. बघ आता तू आमचं काम कर, आम्ही तुला पैसे देतो. आणि राहिली गोष्ट पोलिसांची, जर तुझ्या गाडीमध्ये पोलिसांना माल भेटला तरीसुद्धा ते तुझं काहीसुद्धा वाकडं करू शकत नाही. अरे एवढा सॉलिड आहेस तू आणि कसलं टेन्शन घेतोस तू लेका. मग सत्या काही केल्या ऐकत नसतो. तेव्हा आता त्याचा दुसरा मित्र म्हणतो हे बघ सत्या दादा, तुला जेवढे पैसे आता ॲडव्हान्स म्हणून देणार होतो ना त्याच्या डबल पैसे मी तुला देतो, फक्त तू ना आता हो म्हणायला हवं. म्हणजे कसं तूसुद्धा कामाला मोकळा आणि आम्हीसुद्धा कामाला मोकळे झालो. तेव्हा सत्या आता त्यांचं बोलणं ऐकतच नसतो. त्यानंतर एवढा विचार करू नको, अरे पैसा घे आणि बाजूला हो, असं सारखं ते फोर्स करू लागतात आणि पैशांची लालच सत्याला दाखवत असतात. आता तो लगेचच पैसे घेणार असतो. तेवढ्यातच आता सत्याच्या मनात काहीतरी येतं आणि तो जोरातच त्या मुलाचा हात पकडतो आणि म्हणतो की कसं आहे ना भावा, हात कितीही दगडाखाली असेल ना पण ही असली वाईट कामं हा सत्या कधीही म्हणजे कधीही करणार नाही. हे पैसे आहेत ना ते ठेव तुझ्याकडे आणि याच मार्गाने जर पैसे कमवायचे असते ना तर आता आपल्या घरामध्ये अगदी गोणी भरून पैसा असता, समजलं का? पण आपण ना इथून पुढे अजिबात असं काही करणार नाही. मग त्याचे मित्र आता म्हणतात की अरे पण भावा, तू आत्तापर्यंत हेच तर काम करत आला आहेस ना, आता का नको म्हणतोस तू? तेव्हा सत्या म्हणतो तो माझा भूतकाळ होता, मी करत होतो, परंतु आता मी मार्ग बदललाय. मी आता नो एंट्रीची पाटी जरी बदलली ना तरी आपण तेथून अजिबातच गाडी घालत नाही, त्यामुळे तुम्ही मला ना आता काही विचारूच नका. तेव्हा ते मित्र खूपच फोर्स करू लागतात, पण सत्या आता त्यांच्यावरच ओरडतो आणि म्हणतो ए, असं म्हणून तो चुटकी वाजवतो आणि म्हणतो उठायचं इथून अगोदर. तेव्हा ते दोघेही लगेचच उठतात. अर्थात काय झालं? मग सत्या रागातच म्हणतो मला तुमचं हे काम पण नको आणि तुमचे हे पैसेसुद्धा नको, समजलं? आणि परत जर का हे काम असलं घेऊन माझ्याजवळ आलात ना तर तंगड्या मोडून ठेवेन मी, समजलं काय? आता निघा, असं म्हणून आता सत्या लगेचच जायला सांगतो. हे मित्र आता लगेचच गुपचूप तेथून जातात. तर सत्या रागातच त्यांच्याकडे पाहू लागतो, कारण सत्याला हे असली कामं आता इथून पुढे अजिबातच करायची नसतात.
इकडे आता निरूपा म्हणते की बरं झालं हा दादा तुम्ही आलात, सगळं काही व्यवस्थित झालं ना? मग आता तो माणूस लगेचच म्हणतो हो, पाहुणचार वगैरे अगदी व्यवस्थित झाला माझा, thank you so much. त्यावेळी आता लगेचच निरूपा म्हणते थोडा वेळ थांबला असतात ना तर पंकजला सुद्धा भेटून गेला असतात तुम्ही. तर आता देविका लगेचच घाबरते. आता लगेचच तिला आठवतं की याला अगोदर पंकजने खूपच मारलं होतं आणि पुन्हा काही जर माझ्या देविकाविषयी बोलला ना तर मी तुला खूपच मारेल अशी धमकीसुद्धा पंकजने याला दिली होती. तेव्हा देविका आता मनातच म्हणते की पंकज आणि हा जर समोरासमोर आले ना तर खूपच मोठी गडबड होईल. तर आता लगेचच तो माणूस म्हणतो की नाही हो, मलासुद्धा ना खूप घाई आहे, त्यामुळे जावंच लागेल. तेव्हा निरूपा म्हणते अहो एवढी काय घाई आहे, जरा 1-2 मिनिट थांबा की आमच्या पंकजसाठी. त्यानंतर निरूपा आता तेथून जाते. तर आता लगेचच तो माणूस देविकाला पुन्हा एकदा धमकी देतो आणि विचारतो आता तुला माहीत झालं असेल ना तुझ्या सगळ्या दोऱ्या ह्या माझ्या हातात आहे, जर का मी सांगतो तशी तू वागली नाहीस तर मी पूर्णपणे वाट लावीन हा तुझी, असं म्हणून तो आता भडकतो. मग देविका अजूनच घाबरते. तेवढ्यातच निरूपा तेथे येते आणि म्हणते काय हो एवढं काय बोलणं चालू आहे बहीण भावामध्ये, असं म्हणून ती पंकजला कॉल करत असते. तेवढ्यातच सुधाकरराव आणि मीरासुद्धा आता तेथे येतात. तेव्हा आता तो माणूस म्हणतो नाही काही नाही बोलणं, तसं महत्त्वाचं नव्हतं ते. त्यावेळी निरूपा म्हणते चालू द्या चालू द्या, अहो आमच्या लहानपणी आमच्या बहीण भावांमध्ये ना असंच नेहमी चालायचं आणि अशीच काहीतरी आमचीसुद्धा सिक्रेट असायची, असं म्हणून ती आता हसते. त्यानंतर आता निरूपा पंकजला सारखी कॉल करत असते, परंतु आता फोनच लागत नसतो, त्यामुळे ती तसं सर्वांना सांगते. तर तो माणूस म्हणतो की गंमत तर असतेच ना, अहो माझ्याकडे देविकाची एवढी सिक्रेट्स आहेत ना, एक एक सिक्रेट सांगायला लागलो तर तुम्ही तोंडातच बोटं घालाल. तेव्हा आता निरूपा विचारते हो काय सांगताय काय तुम्ही, अहो मलासुद्धा तिची ती सिक्रेट ऐकायची आहेत, सांगा ना. तेव्हा तो माणूस म्हणतो काय देविका मग सांगू का तुझी जी काही सिक्रेट आहेत ती? तेव्हा देविका म्हणते नाही नाही दादा नको, कारण हे सिक्रेट आपल्या दोघांमधलं आहे की नाही, आणि माझ्या लहानपणीच्या गोष्टी सासरच्यांसमोर सांगितल्या तर मला मग लाजच वाटेल, आणि तू जर माझं सिक्रेट सांगितलं ना दादा तर मी तुझ्याशी कधीच बोलणार नाही आणि तुझं कधीच काही ऐकणार नाही. मग आता तो लगेचच तिच्या खांद्यावर हात ठेवतो आणि हसूनच म्हणतो अगं एवढं काय त्यात, अहो तुम्हाला मी सांगतोय. त्यावेळी आता निरूपा म्हणते नाही अहो असू द्या असू द्या, काही हरकत नाही, आता तिला नाही आवडत तर उगीच कशाला ना, राहू द्यास तुम्ही आता. मग आता तो म्हणतो नेक्स्ट टाईम आता मी निघतो हा. त्यावेळी निरूपा म्हणते मी काय म्हणते थांबा ना जरा, अहो देविकाच्या नवऱ्याला भेटून तरी जा. तेव्हा देविका आता म्हणते की नाही नको, दादाची महत्त्वाची मीटिंग आहे, त्याला उशीर होईल, हो की नाही दादा? तेव्हा लगेचच आता तो माणूस म्हणतो हो माझी खूप महत्त्वाची मीटिंग आहे, मी नेक्स्ट टाईम येईल तेव्हा पंकजला सुद्धा भेटेल. त्यानंतर आता लगेचच निरूपा म्हणते, बरं आहे बरं आहे, बरं सगळं काही दादा तुमच्या हातात आहे, आता तिच्या बाबांशी जरा बोला आणि सगळं काही सॉल्व करा आता हे एकदाचं, कारण खूप झाली आता भांडणं वगैरे आणि हा राग रुसवासुद्धा. अहो ही काय श्रीमंतीत वाढलेली मुलगी आहे आणि इथे तिला गरिबीमध्ये दिवस काढावे लागतात आणि हे मला अजिबातच बघवत नाही. माझा पंकज तर खूप हुशार आहे आणि MBA सुद्धा झालेला आहे आणि म्हणूनच देविकाने त्याच्याबरोबर सुद्धा लग्न केलं. आता याचाच राग जर त्यांनी धरला असेल तर सोडा म्हणावा आता तो राग. अहो तुम्हाला कळतंय ना मला नक्की काय म्हणायचं आहे ते. तेव्हा तो आता म्हणतो की हो हो मला कळतंय नक्की काय म्हणायचं आहे. तो म्हणतो बरं चला हो मी आता येतो हा, असं म्हणून तो जायला निघतो. तेव्हा निरूपा पुन्हा एकदा त्याला अडवत म्हणते, हो थांबा ना, आपण एक सेल्फी घेऊयात. तेव्हा देविका खूपच घाबरते आणि म्हणते, आई नको ना, कशाला उगीच. तेव्हा निरूपा म्हणते, अगं असू दे गं, आठवण राहते एक. तेव्हा निरूपा आता लगेचच हट्ट करते आणि म्हणते, राहू दे गं, एखादा असू दे सेल्फी, असं म्हणून ती आता लगेचच तो सेल्फी काढते. त्यानंतर तो तेथून जातो आणि म्हणतो येतो हा. मग आता सगळेजण हो असं म्हणतात. तर देविकाला की बरं झालं हा एकदाचा गेलाच. मग दुसरीकडे आता सत्या रूममध्ये बसलेला असतो. तेव्हा मीरा आता तेथे येते आणि विचारते, काय झालं अहो, मी म्हटलंय ना होईल सगळं ठीक म्हणून, मग होईल अहो. अहो कशाला एवढं टेन्शन घेताय. तेव्हा आता लगेचच सत्या विचारतो, कसं ठीक होईल अगं धुमकेतू, नुसतं ठीक होईल होईल म्हणून ठीक होत नसतात कोणत्या गोष्टी. मी म्हटलं काहीतरी जुगाड करावा आणि घरावर लोन घ्यावं, तर हे आपलं घर ना अगोदरच गहाण पडलंय, आता पैशांची नड आहे तर पाहिजे ते काम मिळत नाही आणि दुसरं काम आहे पण ते समोर असून सुद्धा करू शकत नाही. तेव्हा मीरा आता एक्साइट होऊन विचारते, म्हणजे दुसरं काम मिळालंय का, पण नक्की कसलं काम आहे आणि तुम्ही ते काम घेतलं की नाही घेतलं, असं ती सतत विचारते. मग सत्या काहीच बोलत नाही. तर मीरा आता पुन्हा म्हणते, अहो घ्यायचं की ते काम. मग सत्या लगेच उठून आता बाहेर चाललेला असतो. तेव्हा मीरा अडवते आणि म्हणते, अहो बोला की, थांबा जरा. त्यावेळी आता सत्या म्हणतो, तुझ्या भीतीमुळे, अगं तुझ्या भीतीमुळेच मी सगळ्यांना नाही म्हटलं. तेव्हा मीरा विचार करते आणि म्हणते की काय हो, असं कोणतं काम होतं मग. तेव्हा आता लगेचच सत्या म्हणतो, मी अगोदर ज्या टपरीवर बसायचो ना त्या टपरीवर मी गेलो होतो. मग अगोदरचे मला दोघेजण भेटले, म्हणजे ज्यांच्यासोबत मी पत्ते जुगार खेळायचो आणि प्यायला बसायचो ना ते भेटले. ती पोरं ना आता 2 नंबरची कामं करतात आणि त्यांना ना एक मुलगा हवा होता, अगदी माझ्यासारखा, म्हणजे आपण कसं एकदम डॅशिंग आणि एक नंबर ड्रायव्हर, तसा पोरगा त्यांना पाहिजे होता. ते मला म्हणाले की या कामाचे एवढे पैसे देतो ना की एक घर काय, तू 4-4 घरंसुद्धा बांधू शकशील. त्यांनी मला एवढंही सांगितलं, हे काम रोजचं असं नाही आहे, कधी कधीच काम असेल, पण या कामाचे एवढे पैसे मिळतील ना की तू आयुष्यात एवढे पैसेसुद्धा कधी बघणार नाहीस आणि मग आपले सगळे प्रॉब्लेमसुद्धा यामुळे सुटतील.
तेव्हा आता असं तो मीराला सांगतो. त्यावेळी मीरा विचारते, मग तुम्ही काय म्हणालात? तेव्हा सत्य आता म्हणतो, धूमकेतू, अगं मी ते पैसे नाही घेतले, कारण मला माहीत आहे मी ते काम केलेलं तुला अजिबातच आवडलं नसतं आणि म्हणून त्या कामासाठी मी त्यांना नाहीच म्हटलं. तेव्हा मीराला आता खूपच आनंद होतो आणि ती लगेचच म्हणते, अहो चांगलं काम काय आज ना उद्या मिळेलच, पण तुमच्यासारखा चांगला माणूस ना शोधूनसुद्धा सापडणार नाही. तुम्ही तर हिरा आहात हिरा, आणि तुम्ही कशाला उगीच खोट्याच्या त्या खजिन्यामध्ये जाल. अहो तुम्हाला तर अस्सल असं सोन्याचं कुंदन मिळालं पाहिजे, असं मीरा आता सत्याची स्तुती आणि कौतुक करत म्हणते. आणि बरं झालं तुम्ही त्या वाईट मार्गाला नाही गेलात असं म्हणून तिला त्याचा खूपच अभिमान आता वाटू लागतो. त्यामुळे आता मीराला बरं वाटलं हे पाहून सत्यासुद्धा खुशच होतो. पुढे आता सत्या मीराकडे पाहतच राहतो आणि विचारतो, धूमकेतू, पण मला कामाची गरज असताना मी त्यांना नाही म्हणालो. त्यावेळी आता मीरा म्हणते, अहो पण तुम्हाला ते काम पटलं नाही म्हणूनच तुम्ही त्यांना नाही म्हणालात ना? अहो कसं आहे ना, आपल्याला एखाद्या गोष्टीची गरज असताना जर ती गोष्ट समोरून आली तर तिला असं नाही म्हणणं खरंच खूप अवघड असतं, पण जो हे करू शकतो ना तोच खरा माणूस असतो. तुम्ही खरे आहात आणि मला तुमचा एवढा अभिमान वाटतो ना की कसं सांगू मी तुम्हाला. तेव्हा सत्या आता विचारतो, नुसता अभिमान वाटून तरी काय फायदा आहे आणि त्याने आपलं काही घर वाचणार आहे का सांग ना. तेव्हा आता सत्या आता लगेचच तिथे बसतो आणि स्वतःवरच वैतागतो. तेव्हा मीरा म्हणते, अहो तुम्ही असा का विचार करताय? तुम्ही असा विचार करा ना, अहो पैसे मिळण्यासाठी तुम्ही ते काम घेतलं असतं आणि जर त्या कामामुळे तुमचं नाव खराब झालं असतं तर तुमच्या बाबांची मान किती खाली गेली असती, आहे का याचा विचार? मला चाललं असतं का सांगा ना, असं मीरा आता म्हणते. तेव्हा सत्या आता तिच्याकडे पाहतच राहतो आणि तिच्या बोलण्याचा विचार करतो. त्यानंतर मीरा म्हणते, आपलं घर आपल्याला आधार देतं आणि त्या घरातल्या माणसांचं नाव त्या घराला अभिमान देतं आणि आपल्या आधारस्तंभाच्या अभिमानाला आपण जपायला नको का? त्यामुळे आपण नेहमी आपलं नाव, आपला मानसन्मान जपायचा आणि आता काहीही नाही झालं तरी आपलं नाव नाही खराब झालं पाहिजे. मीराने खूप छान प्रकारे सत्याला समजून सांगितलेलं असतं. तर आता मीरा ही म्हणते की समजतंय का मी काय बोलते? तेव्हा सत्या आता हसतो आणि म्हणतो, तुला कसं जमतं गं एवढं सगळं काही व्यवस्थित सांगायला? अगं तू सांगितलं ना म्हणूनच पटलं बघ मला, नाहीतर दुसरं कोणीही सांगितलं असतं ना तरीही मला पटलं नसतं आणि जर तुझी सोबत मला नसती ना तरीही मी ते काम हातात घेतलं असतं. मी मागचा पुढचा विचार केला नसता, कारण माझ्यावर परिस्थितीच अशी आहे ना की मी काहीच करू शकत नाही. तेव्हा मीरा विचारते, मी तुम्हाला एक खरं सांगू का? माझा तुमच्यावर माझ्या स्वतःपेक्षा सर्वात जास्त विश्वास आहे, पण एकदाच तुमचा हात आहे ना तो तुमच्या धूमकेतूच्या डोक्यावर ठेवून तुम्ही शपथ घ्या. आता कितीही पैसे मिळाले आणि काहीही झालं तरी तुम्ही कोणतंही वाईट काम करणार नाही अशी शपथ घ्या बरं, असं म्हणून मीरा सत्याचा हात आता तिच्या डोक्यावर ठेवते. मग आता सत्या तिच्याकडे खूप वेळ पाहतच राहतो. मग मीरा म्हणते, कारण मला माझा नवरा ना अगदी कायमच माझ्या बरोबर हवा आहे. तेव्हा आता सत्या म्हणतो, ठीक आहे, मी घेतली आता शपथ. आता सत्याने शपथ घेतल्यानंतर मीराला खूपच आनंद होतो आणि ती म्हणते, बरं ठीक आहे, चला, मला आता छान वाटलं, जरा रिलॅक्स झालं माझं मन, कारण तुम्ही असं काम करणार नाही हे मला एकदा समजलं ना, मग मी आता एकदम मोकळीच झाली. आता चला तुमचं तुम्ही काम करा, मी माझं काम करते. तर आता मीरा ही रूमबाहेर जात म्हणते, मी जरा पाणी घेऊन आले हा. तेव्हा सत्या म्हणतो, थांब ना जरा धूमकेतू, अगं तू कशासाठी आणतेस, थांब मी घेऊन आलो, असं म्हणून लगेचच तो आता स्वतः पाणी आणण्यासाठी चाललेला असतो. मीरा म्हणते, अहो कशासाठी, थांबा ना, मी घेऊन येते ना प्लीज. मग आता सत्या म्हणतो, धूमकेतू अगं दमलेल्या बायकोसाठी मी एवढंसुद्धा नाही करू शकत का, तू कर आराम, मी आलो पाणी घेऊन, असं मीराला तो सांगतो आणि पाणी आणण्यासाठी जातो. तर मीरा अजूनच कौतुकाने त्याच्याकडे पाहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये निरूपा पंकजला सांगत असते, घराचा लिलाव होणं जास्त महत्त्वाचं आहे. आता आपण मस्तपैकी मोठ्या घरात जाऊन राहूयात, मस्त असा 3 BHK flat घेऊयात. तेव्हा सत्या आणि मीरा हे सगळं बोलणं ऐकतात. मग सत्याच्या तळपायाची आगच मस्तकात जाते. तो आता टाळ्या वाजवतच तेथे येतो आणि लगेचच पंकजला दुसरीकडे ढकलतो आणि म्हणतो, हे घर माझ्या बापाचं सुद्धा आहे, समजलं? तेव्हा निरूपा आता म्हणते, पण कर्ज फेडायला तुझ्या बापाकडे पैसा कुठे आहे? तेव्हा मी फेडेन कर्ज, असं रागातच सत्या म्हणतो. तेव्हा स्वतःला विकून फेडणार का, असं निरूपा विचारते. तेव्हा काय कसं कुठे तू मला विचारू नकोस, पण हे घर वाचवणार हा शब्द आहे आपला, असं म्हणून सत्या आता निरूपावर चिडतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.